आपल्या इकडं एक पैठण तालुक्यातील मुलीची नाव नोंदणी झालेली आहे, तर तिच्या संदर्भात मुलीचे वडील सविस्तर माहिती. जन्मतारीख काय मुलीची?
2002.
2002चा जन्म आहे. शिक्षण?
MSc post graduation.
बर, आणि सध्या काय करते मुलगी?
सध्या आता देवगिरी बँकमध्ये जॉब चालू आहे.
बर, काय अपेक्षा आहे स्थळाच्या बाबतीत? जावई कसा पाहिजे?
वेल सेट. दिसायला हँडसम पाहिजे.
दिसायला हँडसम, देखणा पाहिजे.
देखणा पाहिजे, स्वतःचं घर दार शेती.
स्वतःचा घरदार शेती पाहिजे.
आणि जॉब.
जॉब. हां, मग छत्रपती संभाजीनगर, पुणे चालेल?
चालेल.
चालेल. देखणा मुलगा पाहिजे आणि जॉब पाहिजे, घर पाहिजे, शेती पाहिजे.
नात्यागोत्यामध्ये आले पाहिजे.
नातेगोत्यात निघाला पाहिजे, 96 कोळी मराठा पाहिजे. अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा.